चला तर बघूया तुमचा पार्टनर तुमच्याविषयी काय विचार करतोय. ओके, त्यांच्या मनामध्ये काय चाललंय, तुमच्याविषयी काय विचार करतात आहे आपण बघूया. तुमचा पार्टनर तुमच्याविषयी काय विचार करतात आहे. हम्म. काही गोष्टींवर त्यांना आता ॲक्शन घ्यायची आहे, थांबायचं नाही आहे त्यांना. ते विचार करतात आहे जेही होईल काहीही होऊ दे, ते सगळं गोष्टी ठेवून पण तुमच्यासाठी येणार आहेत आणि काही ॲक्शन घेण्याच्या I think तयारीमध्ये ते आहेत. डेफिनेटली काही ना काहीतरी ते ॲक्शन घेणार. येस, आता ते तुमच्या जेही तुमच्या दोघांचं रिलेशन आहे त्याच्यामध्ये एक इमोशनल बॅलन्स जो आहे ना, जे कंट्रोल, तो ग कंट्रोल आता डेफिनेटली ते आता करतात आहे. तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये तो कंट्रोल, एक इमोशनल बॅलन्स जो आहे ना, तो डेफिनेटली तो त्यांच्याकडून कर करण्याचा तो प्रयत्न करतात आहे. ओके, आणखीन काय विचार करतात आहे, काय सिच्युएशन आहे तुमच्या पार्टनरची तुमच्याविषयी, काय होप आहेत का बघूया त्यांचे. हो, काही गोष्टींमध्ये अडकल्यात. दोन अशा गोष्टी ज्याच्यामध्ये चूज करणं म्हणतो ना, तशा काही गोष्टींमध्ये ते थोडंसं अडकले आहेत, विचार करतायत आहे. थोडीशी म्हणतो ना, अशी सिच्युएशन झाली ज्याच्यामध्ये काय निवडायचं, काय योग्य आहे, अशा सिच्युएशनमध्ये थोडंसं असं वाटतंय की थोडंसं अडकल्यात. ओके, होप आहे त्यांना आणि त्यांचा पर्पज पण आहे, त्यांचं मन पण आहे तुमच्याकडे येण्याचं आणि सगळे प्रयत्न करतात आहे, तो बॅलन्स आणण्याचा, तो इमोशनल बॅलन्स आणण्याचा प्रयत्न करतात आहे. एक होप त्यांनी मनामध्ये ठेवल्या, तुमच्याकडे येण्याचे सगळे मार्ग ते खोलतात आहे. येस, त्यांना I think तुमच्यासोबत तर थोडंसं फ्री फ्रीडम हवं आहे, तुमच्यासोबत ते फ्री नातं हवं आहे असं असेल, त्याच्यामुळे ती गोष्ट त्यांच्या मनामध्ये अशी राहिल्या किंवा तुमच्या दोघांमध्ये तसं काही बातचीत वगैरे झालेली असेल तर तर थोडंसं त्यांना असं वाटतं की हे रिलेशन ते त्यांना कंटिन्यू ठेवायचंच आहे, प्रश्नच नाही आहे, पण थोडंसं फ्रीडम हवं आहे I think त्यांना त्यांच्याकडून. येस, आता काही गोष्टी त्यांच्या थ्रू त्यांच्याकडून होतात आहे का हे तुमच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन त्यांनी आता वेगळा ठेवलेला आहे की काही गोष्टी आता त्यांना त्यांच्याकडून व्हाव्या आणि चांगल्या रीतीने व्हाव्या हे ते डेफिनेटली करणार आहेत आणि त्यांच्याकडून ते येणार पण आहे नक्की. येस, बघा किंग ऑफ कप्स, रोमॅन्स तुमच्या लाईफमध्ये येतोय आणि एक एक कप घेऊन ते तुमच्याकडे येतात आहे आता. डेफिनेटली एक इमोशनल बॅलन्स जो त्यांनी केला आहे ना त्याच्यामध्ये ते तुमच्याकडे डेफिनेटली येणार आहेत, येणार ते तुमच्याकडं. नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये जरी असाल ना तरीसुद्धा ते डेफिनेटली तुमच्यासाठी विचार करतात आहे आणि ते तुमच्याकडे नक्की येणार आहेत. लव कार्ड तुमच्यासाठी काय येतात बघूया. तुमच्या पार्टनरचीच फिलिंग चेक करते आपण, तुमचा पार्टनर तुमच्याविषयी काय विचार करतोय बघूया.
तुमच्या पार्टनरची काय सिच्युएशन आहे, काय विचार करतात आहे. Yes, my heart is anxious way when you are around. म्हणजे नेहमी ना तुमचाच विचार करतात आहे आणि तुम्ही त्यांच्या अराउंड आहात. आत्ता सध्या त्यांना अशी जाणीव होते तुमच्याविषयी, बघू शकता. आत्ता त्यांना सध्या जाणीव होते तुम्ही त्यांच्या आजूबाजूला आहेत असं ते फील करतात आहे आत्ता सध्या तरी. आणखीन काय फील करतात आहे बघूया ते तुमच्याविषयी. आणखीन काय फील करतात आहे तुमच्याविषयी. येस, तुमच्यामुळे त्यांच्या लाईफमध्ये एक अशी एक ब्राईटनेस आले ना त्यांच्या लाईफमध्ये, एक कलरफुल ला लाईफ त्यांचे तुम्ही केलेले बघू शकता तुम्ही. ते खुश आहेत तुमच्यासोबत, त्यांना यायचं आहे तुमच्याकडं. भलेही नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन जरी असेल ना तरी ते तुमचाच विचार करतात आहे, तुम्ही त्यांच्या आजूबाजूला आहे असं पण त्यांना जाणवतं आहे. हर टाईम तुमचा विचार ते करतात आहे, कोणत्याही याच्यामध्ये राहू देत ते. Yes, definitely. आणखीन एकच कार्ड बघूया काय विचार करतात आहे ते. त्यांना यायचं आहे तुमच्याकडे आणि त्यांनी तसं होप पण ठेवलं आहे, तसं मन पण केलं की यायचं आहे तुमच्याकडे आणि ते डेफिनेटली येणार. You are the reason I believe in love again. बघा, तुम्हालाच ते रिझन समजतात, तेच कारण समजतात ज्याच्यावर ते परत एकदा प्रेम करू शकतात आणि परत एकदा तो विश्वास ठेवू शकतात. मी म्हणते ना, डेफिनेटली त्यांना तुमच्याकडे यायचं आहे आणि ते प्रेम तुमच्यामध्येच ते बघतात आहे आणि तो विश्वाससुद्धा तुमच्यावरच ते ठेवणार आहेत, प्रश्नच नाही आहे. येस, जेही मनाच्या आंतरिक लेवलवरची जी लँग्वेज, जी भाषा आहे ना, ते एकमेकांना तुम्ही एकदम करेक्ट पकडता, तुम्हाला लगेच समजतं, तुमचं मन, तुम्ही दोघं काय विचार करता हे समजतं आणि तुमची बोलण्याची प्रेमाची भाषा सेमच आहे आणि ते तुमच्याकडे डेफिनेटली येणार आहेत. Okay, thank you so much.